Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका, आमचं तोंड उघडं करायला लावू नका. हे काय बिगर पैशाचं होत नाही. नाही नाही, हे तर मी बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी आहेत, पण ह्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्त बी दोषी आहेत, ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी आहेत. ह्याच्यामध्ये जो गतिमान व्यवहार झाला, हे पैसे कुठले आहेत, कुठल्या बँकेने दिलेत, मग त्याच्यामध्ये धर्मदायकचा रोल काय होता, प्रशासनाचा रोल काय होता, रजिस्टर ऑफिसचा रोल काय होता, तहसीलदारचा रोल काय होता, हे सगळे रोल बघता गतिमान जो व्यवहार झाला ह्याच्या मागं प्रचंड पैसा पेरला गेला. म्हणजे हे काय बिगर पैशाचं होत नाही, आमिष आमिषामध्ये होतं. आणि खरा पब्लिक ट्रस्ट नाही, हा पब्लिक ट्रस्ट आहे, हा काय खाजगी ट्रस्ट नाही. त्यामुळे पब्लिक ट्रस्टची संपूर्ण पूर्णपणे वर्चस्व हे सरकारचं असतं. त्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीनं ह्या संचालकाने ब्लॅकचा पैसा घेतला आहे का, ह्या व्यवहारात काहीतरी त्रुटी आहेत का, म्हणून हे पहिलं संचालक मंडळ बरखास्त केलं पाहिजे, प्रशासक नेमलं पाहिजे आणि प्रशासकाच्या मार्फत योग्य तो जैन समाजाचा समाजाचे जे मान्यवर आहेत त्यांच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून ह्याच्यामध्ये हा ट्रस्ट ट्रस्टचं काम पुढं चालू केलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये दोनशे तीस कोटी रुपये व्हाईट अचानक आले कुठनं आणि व्हाईट कुणी केले, हाही प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पडतो, म्हणजे पुणेकरांना पडतो.
त्या बिल्डरची चौकशी करावी असं तुम्ही.
नाही नाही, हे तर मी बिल्डर तर ह्याच्यामध्ये दोषी आहेत, पण ह्याच्यामध्ये धर्मदाय आयुक्त बी दोषी आहेत, ह्याच्यामध्ये रजिस्टर बी दोषी आहेत.
बर.
आणि ह्या बँकेत पैसा आला कुठनं आणि या बँकेला पावर आहेत का एवढे पैसे द्यायचे, तर ह्याचे लागेबंदे ह्या प्रकल्पामध्ये आहेत का हे शोधलं पाहिजे. ह्या बँकेत पैसा कुठला आला, हे पैसे कुठून समाजाला परत द्या, हा व्यवहार संपवा. एकदा जर पोलीस केस केली तर गुडघ्या येऊन गोखले सगळं सहाय्य करेन, एकदा फक्त तिकडनं हल्ले पाहिजे सगळं.
बर.
शेवटी शा प्रशासनाला सरकारला फसवण्याचा उद्योग आहे आणि त्यामुळं हा काय सोपा विषय नाही आहे.
बर.
एकदा पोलीस केस केली तर जेलची वारी होईल. भारतीय नागरिक म्हणून त्यांनी मला प्राचीन कर बोलव आणि बोलवल्यानंतर मी त्यांना मुद्दे सांगेन आणि ते ते खोडू शकत नाही.
हा.
पण आम त्याच्याबरोबर अजून चार चांगले लोक पाहिजे.
नाही, त्यांनी स्वतः क्लीन चिट देण्याचा प्रयत्न करतायत धर्मदाय स्वतः, मी यात नाही.
कोणाला? नाही नाही, बघा सगळी सोय त्यांच्याकडेच जाते.
हम्म. हम्म.
धर्मदाय आयुक्त आता आपण शासन व्यवस्थेवर जास्त बोलणं योग्य नाही, पण तुम्ही आम्हाला येड्यात काढू नका, आमचं तोंड उघडं करायला लावू नका.
बर. हम्म.
आता झालंय ते झालंय, पण जर त्यांनी जर अशा पद्धतीने वक्तव्य करणं हे शोभत नाही त्यांना, कारण ते न्याय संस्थेवर आहेत.
हम्म.
त्यांना कशाला लोक न्याय संस्थेवर बोलायचं? त्यांनी मला कोण काय बोलतं ह्याच्यावर नाही बोलायचं, तुम्हाला न्याय संस्थेवर बोलायचं. तुम्हाला ज्याच्यावर नेमलं त्या चौकटीच्या बाहेर बोलता येतं का? हा एक पहिला परत नवीन मुद्दा चालू होईल. एखाद्या न्याय संस्थेने बाहेर काय चाललंय आणि आत काय चाललंय हे बोलण्यापेक्षा न्याय संस्थेवर बोला. आपण केलेलं पाप हे जनतेच्या समोर आल्यानंतर तुम्हाला हे वक्तव्य करावं लागतं की सारवा सारव करावं लागतं. आणि हे सगळे डिफॉल्टर स्वतः धर्मदाय आयुक्त हे मी जाहीर बोलतो, त्यांनी त्यासाठी माझ्यावर कुठलाही गुन्हा दाखल करावा, काय मला समज द्यावी, मी त्याला उत्तर ह्याच्यामध्ये देईन. कारण ह्याच्यामध्ये न्याय संस्थेमध्ये काही लबाडी झाली, त्या लबाडीतले साक्षीदार भागीदार धर्मदाय आयुक्त.
बर.
बर.